सर्वांना जय जिजाऊ. सोशल मीडियावरून सातत्याने काही प्रश्न निर्माण होतात, विशेषतः विवाहाच्या बाबतीत, आणि विवाहाच्या ग्रुपवरून हे प्रश्न व्हायरल होत असतात. एकीकडे लग्न जुळत नाहीत आणि मुलींचे पालक भाव खातात, त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. त्यांना घर पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, पुण्या मुंबईमध्ये फ्लॅट पाहिजे. मग स्वतःचा मुलगा महिन्याला 10,000 रुपये कमावणारा असला तरी जावयाचं पॅकेज मात्र 10 लाखाचं पाहिजे. स्वतःचं घर पत्र्याचं किंवा झोपड्याचं असलं तरी चालते, मात्र जावयाची स्थिती चांगली असली पाहिजे. जावाई हा आपला श्रीमंत असला पाहिजे आणि ही सुखाचं मूल्यमापन करण्याची ही एक ट्रेंड सध्या समाजामध्ये रुजतो आहे. मात्र लग्न जुळत नाहीत म्हणून असे एकतर्फी आरोप जे केले जातात, तर हे वस्तुस्थितीला धरून आहेत का, किंवा आरोप करणाऱ्या कुटुंबामध्ये मुलगी कधी जन्मालाच आली नाही का, किंवा त्यांच्या नात्यागोत्यामध्ये, भाऊबंदामध्ये, सोयरे संबंधामध्ये मुलीच नाही आहेत का, किंवा मुलीच्या बाजूनही बघायला हवं की नाही, मुलांच्या स्थळांकडेच अशा अपेक्षा का व्यक्त केल्या जातात, असे अनेक प्रश्न यातून निर्माण होतात. आणि या प्रश्नाची नेमकी उकल काय असते किंवा याची खरी उत्तरं काय असू शकतात, याबद्दल कोणी असं कॉमनली चर्चा करताना दिसत नाही.
सध्या गेल्या 5-10 वर्षामध्ये लग्नाची परिस्थिती खूपच बिकट झाली. लग्न जुळत नाहीत आणि त्यातून फसवणूक खूपच वाढत चालली. लग्न जुळवण्यासाठी सरकार किंवा आमचा समाज काही उपाययोजना करू शकते का, यावर आपण थोडी चर्चा. विशेषतः जर विवाहाशी संबंधित समस्या समाजाच्या मोठ्या वर्गावर परिणाम करत असतील तर ही अतिशय गंभीर अशी बाब आहे आणि या गंभीर समस्येची सरकार आणि समाजानं दोघांनीही दखल घेणं तेवढंच आवश्यक आहे. मात्र असं लक्षात येतं की न सरकारला काही घेणं देणं ना समाजाला. जो तो उठतो आणि बोंबलत सुटतो की लग्न जुळत नाही आणि मुलीच्या अपेक्षा वाढल्या. मात्र असं बोंबलण्यापेक्षा आपण यावर काहीतरी उपाय करू शकतो का, यावर कोणीच विचार करताना दिसत नाही. तर नेमकी काय उपाययोजना असू शकतात, याबाबत आम्ही मराठा लग्न अक्षदाचे काही उपाय सुचवत आहोत. यामध्ये तुम्हाला अजून काही सुचत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मात्र त्यावर नेमके काय उपाय असू शकतात त्यावरील थोडीशी ही चर्चा.